नमस्कार मित्रांनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज आपण कोथिंबीरीची कुरकुरीत क्रिस्पी अशी वडी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. अगदी साधी आणि सोपी सरळ ही रेसिपी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. वडी बनवण्यासाठी मी इथं एक जुडी कोथिंबीरीची घेतली आहे. अगदी हिरवीगार कवळी अशी ही कोथिंबीर आहे. ही कोथिंबीर आपल्याला खुडून घ्यायची आहे. याची कोवळे कोवळे पाने आपल्याला वडीसाठी घ्यायची आहे, कडक काड्या नाही घ्यायच्या आहे. आता ही कोथिंबीर मी पाण्या खुडून घेतल्यानंतर पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही कोथिंबीर आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. अशा प्रकारे ही कोथिंबीर मी चिरून घेतलेली आहे. आता हे चिरून घेतलेल्या कोथिंबीरमध्ये आपल्याला एक मोठी वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी तांदळाचे पीठ, तसेच लाल मिरची पावडर, हळद, धने पावडर आणि मीठ घ्यायचे आहे. जिरे, तीळ, ओवा आणि हिरवी मिरची, लसूणाची पेस्ट घ्यायची आहे. चिरून घेतलेल्या कोथिंबीरमध्ये आपण एक मोठी वाटी बेसन पीठ टाकून घेणार आहोत. तसेच तांदळाचे पीठ टाकून घ्यायचे आहे. हिरवी मिरची, लसूणाचा ठेचा, तीळ, जिरे, ओवा. ओवा थोडा हातावर आपल्याला क्रश करून टाकायचा आहे, कारण याचा फ्लेवर वडीमध्ये चांगला उतरतो. मसाले टाकून घ्यायचे आहे आणि हे सर्व पदार्थ कोथिंबीरमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. कोथिंबीरमध्ये जे पाण्याचे थोडे प्रमाण असते ते या पिठामध्ये शोषले जाते. आता लागेल तसे पाणी घेऊन आपल्याला सॉफ्ट असा गोळा बनवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण हा वडीसाठीचा गोळा बनवून घेतलेला आहे. आता गॅसवर कढईमध्ये पाणी ता तापवण्यासाठी घ्यायचे आहे आणि कढईवर वरतून गाळणी ठेवून घ्यायची आहे. या गाळणीला आपल्याला तेल लावून घ्यायचे आहे. या वड्या आपल्याला वाफवून घ्यायच्या आहे. थोडा थोडा गोळ्याचा भाग घेऊन आपल्याला लांबसर असे रोल करून घ्यायचे आहे आणि ते वाफवण्यासाठी ठेवायचे आहे. पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला हे रोल वाफवून घ्यायचे आहे. अशा स्वरूपाचे आपल्याला हे रोल बनवून घ्यायचे आहे.
आपण बघू शकता असे रोल मी करून घेतलेले आहे. आता वरतून झाकण ठेवून आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं हे रोल वाफवून घ्यायचे आहे. आपले पंधरा मिनिटं झालेले आहे. आपण बघू शकता अशा प्रमा प्रकारे हे रोल वाफून झालेले आहे. आता हे चांगल्या प्रकारे वाफवले गेले आहे की नाही हे पाहण्यासाठी यामध्ये थोडे चाकू आपल्याला टोचून बघायचे आहे. आपण बघू शकता जर चाकूला हे पीठ चिटकत असेल तर ते वाफवायचे बाकी आहे असे समजावे. चांगल्या प्रकारे शिजले गेलेले आहे. हे थंड झाल्यानंतर आपल्याला गोल स्वरूपाच्या वड्या तोडून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे आपल्याला कोथिंबीरीच्या वड्या तोडून घ्यायच्या आहे. या वड्या कच्च्या देखील खायला चांगल्या लागतात. या वड्यांना आपण शालो फ्राय देखील करू शकतो किंवा आपण तेलामध्ये देखील तळू शकतो. इथं मी तळून घेणार आहे. अशा प्रकारे लालसर रंग येईपर्यंत आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्या आहे. आपण बघू शकता वड्याला किती छान प्रकारे कलर आलेला आहे. आपल्याला जरी रेसिपी आवडली असेल तर रेसिपी नक्की घरी बनवून बघा. आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण बघू शकता अगदी क्रिस्पी कुरकुरीत अशी आपली कोथिंबीरीची वडी बनवून तयार झालेली आहे. कलर देखील आपल्या वडीला छान आलेला आहे. या वड्या आपण टोमॅटो केचपसोबत सर्व करू शकतो. धन्यवाद.